जय महाराष्ट्र. मी एस के चांद आपले टी व्ही नाईन माझा लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. बघूया माहूर तालुक्यातील काही विशेष बातमीपत्र. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत चार हजार वृक्षांची लागवड. माहूरचे नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांचा शासनाच्या आवाहनास प्रतिसाद. बघूया फिरोजभाई यांची प्रतिक्रिया.
माहूर नगरपंचायततर्फे माननीय या नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही माहूर शहरात चार हजार झाडाचं झाड चार हजार झाडं लावाचा प्रकल्प केलेला आहे आणि ते झाडं लावण्यासाठी संबंधित पत्रकार, माझे नगरसेवक, कर्मचारी, महिला बचत गट या सर्व लो सर्व लोकांनी इथं उपस्थित राहिले आणि ही जगवण्याची सुद्धा जबाबदारी आम्ही नगरपंचायतच्या माध्यमातून घेणार आहोत. याच्यासाठी एक विशिष्ट टीम आम्ही तैनात ठेवणार आहोत. पाणी किंवा याचं हे ज जगाव कसं, फक्त लावूनच याला मोकळं करायचं नाही. असेच प्रकल्प याच्या या अगोदर आम्ही माहूर शहरात लावले होते, त्यापैकी साठ टक्के झाड आज जिवंत आहे. याच मातृतीर्थ परिसरामध्ये तुम्ही अगर बघितलं, एक दाट घना जंगलसारखा आपण एक वातावरण माहूर शहरात वृक्षारोपणाच्या माध्यमातून केलेलं आहे.